रत्नागिरी जिल्ह्यात एकूण बावीस लालपरी एसटीच्या ताफ्यात दाखल. राजापूर लांजा साखरपा विधानसभा क्षेत्राचे कार्यदक्ष आमदार भैया उर्फ किरण सामंत यांच्या प्रयत्नांना यश, शंभर दिवसात केले वचन पूर्ण. रत्नागिरी डेपोत एकूण पाच, लांजा डेपोत तीन व राजापूर डेपोत एकूण चार लालपरी किरण सामंत यांच्या प्रयत्नाने दाखल झाल्या असून यावेळी आमदार किरण सामंत यांनी बसची पाहणी करू तसेच या लालपरीमध्ये प्रवास करून प्रवाशांचं मत देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर पुढील काही दिवसात अजून लालपरी एसटीच्या ताफ्यात दाखल होणार असल्याचे यावेळी किरण सामंत यांनी सांगितले. उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आगार व्यवस्थापन व कर्मचारी यांनी आमदार किरण सामंत यांचा पुष्पगुच्छ देऊन
आपल्या साक्षीने इथे पार पडतोय.
थांबा हो, थांबा मामा, थांबा.
त्यांचा सत्कार तसेच आभार देखील मानले आहेत.
आलेले सर्व मान्यवर, शिवसेनेचे पदाधिकारी, एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांचं राजापूर आगारात स्वागत.
मामा थांबा. नारळ फोडताना जा आत.
की गेली काही महिने नवीन सरकार आल्यापासून आपल्याला जनसुविधा ज्या अतिशय चांगल्या प्र प्रभा चांगल्या मिळत आहेत, त्याचं सारं श्रेय आहे राजापूर
हा, पुढे जाऊ नका, पुढे ना, मागे ना. नाही नाही, तू कर, तू पण काढ रे, मी कोण नाही. पण ते हं. अडचणीचा म्हणजे प्रश्न निर्माण नको करायला सेवा.
राजापूर आगारासाठी आजचा दिवस आणि राजापूरवासियांसाठी आजचा दिवस खास ठरतो. गेली काही वर्ष उपलब्ध झाली नव्हती, परंतु आपल्या विशेष प्रयत्नातून खरोखरच आज चार नवीन बसेस आमच्या आगाराला मिळाल्या आहेत, जेणेकरून आम्ही भविष्यात आगाराच्या वतीने अतिशय चांगली सेवा या राजापूरच्या जनतेला देऊ. आणखीन काही बसेस आपण नक्कीच उपलब्ध करून द्याल अशी आशा देखील आम्हाला आहे. मी प्रथम आमच्या राजापूर आगार व्यवस्थापकाचे आगार व्यवस्थापक श्री गोरसडे साहेब यांना विनंती करतो की आमदार साहेबांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. माननीय आमदार किरणजी सामंत साहेब यांचं स्वागत करतायत राजापूर आगार व्यवस्थापक श्री गोरसराजे साहेब. शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री चाळके साहेब यांचं स्वागत करतायत सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक श्री जोरे साहेब.
Thank you.
त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख श्री हाजू साहेब यांचं स्वागत करतायत कदम साहेब. श्री कोवळेकर साहेब यांचं देखील स्वागत केलं जात आहे.
बसेसचा लोकार्पण सोहळ्याला माझ्यासोबत उपस्थित विलास चाळके साहेब, प्रकाश कोळेकर साहेब, उस्ताद राजू राजू कुरूप, दीपक नागरे तसंच इतर सर्व मान्यवर आणि डेपो मॅनेजर व त्यांचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी. महाराष्ट्र शासनाने ज्या तीनशे बसेस नवीन आणल्या त्या नवीन बसमध्ये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये रत्नागिरीकरता पाच, लांजाकरता तीन आणि राजापूरकरता चार ह्या बसेस या माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी दिल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर खरं तर आपले जे विभाग नियंत्रक आहेत प्रज्ञेश बोरसे साहेब, हा रत्नागिरीकरता खरोखर चांगला पायंडा असल्यामुळे मी लांजा डेपोच्या जे नूतनीकरणाचं काम होतं त्या कार्यक्रमात देखील सांगितलं की त्यांनी इथला कार्यभार स्वीकारल्यानंतर रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, साखरपा असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या ठिकाणची बस स्थानकाचं नूतनीकरणाचं रखडलेलं जे काम होतं मागील वीस पंधरा ते वीस वर्ष, ही कामं सुरू होऊन पूर्ण देखील झाली. त्या आणि त्यांनी जो आपल्याला सपोर्ट केला होता त्याबद्दल मी त्यांचं मुख्यतः आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. त्याचप्रमाणे राजापूर आगाराचं काम देखील चालू आहे आणि हे काम जे त्याचं अंदाजपत्रक केलं होतं त्याप्रमाणे न होता या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा निर्णय राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतला आहे, कारण हे काम एम I D सीच्या माध्यमातून होतं आणि येत्या काही दिवसामध्ये हे काम चांगल्या प्रकारच्या आर्किटेक्टकडनं ड्रॉइंग घेऊन ही इमारत देखील लोकार्पण के केली जाईल. माझ्या मते जास्तीत जास्त सहा ते आठ महिन्यामध्ये ही इमारत पुरी होईल. त्याचप्रमाणे आज का एक चार दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला की आपल्याकडे चालक वाहकांची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे जे निवृत्त चालक वाहक होते यांना कार्यामध्ये सामावून घेण्याकरता देखील महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. त्याच्यामुळे आपल्याला चालक वाहकांची संख्या देखील कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे नवीन भरती देखील येथे का येथे काही कालावधीमध्ये सुरू होईल आणि उर्वरित सहा बस ज्या आहेत आगाराच्या त्या काही दिवसात आपल्याला उपलब्ध होतील. त्यामुळे राजापूर आगाराकडून चांगल्या पद्धतीच्या लोकांना सोयीसुविधा पुरवल्या जातील हे देखील मी विश्वासाने सांगतो आणि थांबतो. जय हिंद. तीन तारीखला शंभर दिवस पुरे झाले याचा अहवाल मी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये प्रसिद्ध करणार आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उप दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणखी अजित पवार साहेब, तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक आगाराकरता दहा दहा बसगाड्या या मंजूर झालेल्या आहेत आणि पहिल्या टप्प्यातल्या गाड्या आज आपल्या राजापूर आगारामध्ये आल्या असून इतर गाड्या देखील लवकरात लवकर येतील, त्याबद्दल मी प्रताप सरनाईक साहेबांचे आभार मानतो. सर्वप्रथम पहिल्या टप्प्यात रत्नागिरी, लांजा आणि राजापूर ह्या आगारांकरता ह्या बस देण्यात आल्याबद्दल मुख्य त्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.